नमस्कार मंडळी, हे बघा, पाऊस उघडून फक्त एक दिवस झालेला आहे आणि शेतकरी बांधवाचा प्रचंड प्रमाणात कापूस फुटलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात, पावसाने खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि कपाशी पूर्ण काळी झालेली आहे आणि संपूर्ण कापूस फुटलेला आहे. व्हिडिओमध्ये बघू शकतात. मोठ्या प्रमाणात पावसामुळे शेतकऱ्यांच्या कपाशीचं नुकसान झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. आणि हे तूर आहे बघा, तुरीला चांगल्या प्रकारचे फुलं लागलेले आहे. आता गेल्या 2 दिवसापासून आमच्या भागात पाऊस उघड झालेला आहे आणि काही भागात मोठ्या प्रमाणात पावसाचंही वातावरण तयार आहे. कालच करमाड त्या दुधाड साईडला खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. नदी नालेला पूर आलेला आहे आणि आमच्या सांजखेडा गावामध्ये गेल्या 2 दिवसापासून पावसाचं वातावरण बंद झालेलं आहे. शेतकऱ्यांनी शेतीतला कापूस वेचून असा बघा वाळू घातलेला आहे. हा आमचा कापूस आहे आणि खूप वल्ला झाल्यामुळे आम्ही त्याला उन्हाळ्यासाठी वाळू घातलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे खूप शेतामध्ये वल्ला आहे. तुम्ही समोरच्या कॅमेऱ्याने बघू शकतात. हे आहे आमचं सांजखेडा गाव, गावाचं सुंदर रूप. आमचा बैलगाडी छोटीशी.
बाबू.
झोप झोप. काय खायचं?
भाजी खायची.
भाजी खायची का? काय याची?
भाजी खायची.
भजे खायचे?